राज्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि दर्जेदार करण्याच्या उद्देशानं कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहिमेच्या अनुषंगानं ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विविध आरोग्य सुविधांचं लोकार्पण करण्यात आलं. नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय येथे दुपारी 1 वाजता हा सोहळा पार पडला. यावेळी 8 कर्करोग मोबाईल व्हॅन, 7 ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट रुग्णवाहिका, 102 क्रमांकाच्या 384 रुग्णवाहिका, 2 CT scan machine तसंच 80 डिजिटल हँडसेट एक्सरे मशीनचं लोकार्पण करण्यात आलं. याशिवाय राज्यभरात 6 डे केअर किमोथेरपी सेंटर सुरू करण्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारानं राज्यातील 8 मंडळांमध्ये या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांची विशेष उपस्थिती लाभली. तसंच वनमंत्री गणेश नाईक, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्रामीण, आदिवासी आणि दुर्गम भागातील नागरिकांना आरोग्य विभागाच्या सेवा अधिक सुलभ आणि प्रभावीपणे उपलब्ध होतील असा विश्वासही व्यक्त करण्यात आलाय. कार्यक्रमाचं ऑनलाईन प्रक्षेपण देखील करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्याला खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, खासदार बाळामामा म्हात्रे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधींचीही उपस्थिती मिळाली.